महिला क्रिकेट संघाचा इंग्लंडवर ऐतिहासिक विजय. स्मृती मंधानाचे शतक. तिन्ही फॉर्मेटमध्ये शतक करणारी पहिली महिला खेळाडू. इंग्लंडचा या सगळ्यात मोठ्या फरकाने पराभव. इंग्लंड विरुद्ध सुरू असलेल्या 5 सामन्यांच्या T20 मालिकेत भारतीय महिला संघाने पहिल्या एक दिवसीय सामन्यात 97 धावांनी पराभव घेतलाय. हा सामना ट्रेंट ब्रिज येथे खेळला गेला. पहिले फलंदाजी करताना टीम इंडियाने 211 धाव धाव फलकावर लावल्या. या स्मृती मंधानाच्या 104 धावांचा समावेश आहे. तिने 62 चेंडूत 180.65च्या स्ट्राईक रेटने धावा फुटल्या. इंग्लंडचा संघ 14.5 षटकात 113 धावाचा करू शकला आणि इंग्लंडला 97 धावांनी पराभव पत्करावा लागला. इंग्लंड वुमन्स टीमचा हा T20 इतिहासातील सर्वात मोठा पराभव ठरला. भारताच्या विजयात स्मृती मंधाना हिच्यानंतर गोलंदाजांनी आपली कामगिरी योग्यरित्या बजावली. श्री चरणी हिने प्रमुख भूमिका बजावली. श्री चरणी हिने सर्वाधिक 4 विकेट्स घेतल्या. दीप्ती शर्मा आणि राधा यादव या दोघींनी प्रत्येकी 2-2 विकेट्स घेतल्या, तर अमनजोत कौर आणि अरुंधती रेड्डी या दोघींनी 1-1 विकेट मिळवली. स्मृतीचं T20 क्रिकेटमधली हे पहिलं वहिलं शतक ठरलं. स्मृती यासह टेस्ट, वन डे आणि T20 या तिन्ही फॉर्मेटमध्ये शतक करणारी पहिली भारतीय महिला फलंदाज ठरली. तसेच स्मृतीने या शतकासह भारताची अनुभवी फलंदाज हरमनप्रीत कौर हिचा रेकॉर्ड ब्रेक केला. स्मृती T20 क्रिकेटमध्ये भारतासाठी एका डावात सर्वोच्च धावा संख्या करणारी पहिली महिला फलंदाज ठरली. स्मृतीने हरमनप्रीत कौर हिचा 103 रन्सचा रेकॉर्ड ब्रेक केला. हरमनप्रीतने 2018 साली न्यूझीलंड विरुद्ध प्रोव्हिडन्समध्ये ही खेळी खेळली होती. त्यानंतर आता हा विक्रम स्मृतीच्या नावावर झाला आहे.